नमस्कार, मी रमण भानारकर स्वागत करतो आपला आपल्याच यूट्यूब चॅनल परमात्मा एक अनुभव आणि मार्गदर्शनमध्ये. सेवक मित्रांनो, आपल्या मार्गात संस्था कशा बनवल्या जात आहेत, त्या संस्थेच्या माध्यमातून लोकांना मूर्ख कसे बनवले जात आहे यावर चर्चा करू. आजच्या परिस्थितीत आपल्या या मार्गात वीस पंचवीसपेक्षा जास्त संस्था असाव्यात, कारण संस्था बनवणे हे खूप मोठी गोष्ट नाही. एक साधारण व्यक्तीसुद्धा स्वतःची संस्था बनवू शकतो, ट्रस्ट बनवू शकतो. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ ही एक धर्मदायी संस्था आहे, म्हणजे चॅरिटेबल ट्रस्ट आहे. आणि अशाच प्रकारे मंडळ, बहुउद्देशीय, सेवाभावी, सेवासंघ असे नाव लावून आपली स्वतःची सामाजिक संस्था बनवता येते. मी एक उदाहरण देतो की एक व्यक्ती किंवा मी सुद्धा स्वतःची संस्था बनवून माझ्या परिवाराचे किंवा माझ्या जवळच्या लोकांना त्या संस्थेचे विश्वस्त ठेवून लोकांना मूर्ख बनवू शकतो. कारण मला बोलण्याची कला आहे. मी सांगतो की माझ्या शब्दावर भगवंत कार्य करते. याचा कॅन्सर, त्याची टी बी, त्याचा ट्यूमर माझ्या शब्दापासून दूर झाला असा मी माईकवर सांगतो. त्यांना स्टेजवर बोलावून उभा करतो तर लोकांना वाटते की माझ्यात पावर आहे, म्हणून लोक माझ्यासोबत जुळत आहेत. लोक व्यक्तीत मार्गदर्शकात पावर पाहतात आणि अंधविश्वास त्यांच्यावर करतात. अनेकात असताना जसे अंधविश्वासात होतो, हिच्या अंगात देवी येते, त्याच्या अंगात देव येते, हिच्यात पावर आहे, त्याच्यात पावर आहे असे समजत होतो, तसेच त्याच विचाराने या मार्गातही चालत आहोत. तो बाबांसोबत फिरला म्हणून त्याच्यात जास्त पावर आहे, तिच्या अंगात बाबा येते, त्याने कॅन्सर, टी बी महारोग दूर केले म्हणून त्याच्यात पावर आहे असे या मार्गातील सेवक समजतात आणि कोण्या व्यक्तीमध्ये पावर पाहतात. पण खरोखर कोणात पावर आहे हे ओळखण्याची गरज आहे. बाबांनी काय सांगितला, बाबांचे विचार काय होते हे समजण्याची गरज आहे. आज आपल्या विदर्भात मोठ्या प्रमाणात या मार्गाचा प्रचार प्रसार झाला आहे. प्रत्येकाला या मार्गाच्या कृपेविषयी माहीत आहे, पण त्यांना मार्ग कुठून घ्यावा हे माहीत नाही. याचाच फायदा नवीन दुकानदारी खोलणारे लोक घेत आहेत. विनंती प्रार्थना सारखीच ठेवून भगवंताच्या आणि बाबांच्या नावावर लोकांना फसवण्याचे, त्यांना अंधश्रद्धेत ठेवण्याचे कार्य करीत आहेत. बाबांनी स्थापन केलेल्या परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाच्या विरोधात स्वतःची संस्था खोलून बाबांच्या शब्दाचा, आदेशाच्या विरोधात कार्य करून लोकांना इथेही भगवान आहे आणि तिथेही भगवान आहे असे सांगितले जाते. ना टिमकीचे ना मंडळाचे, आम्ही सेवक बाबाचे असे म्हटले जाते. असे म्हणणाऱ्या सेवकांना मी मूर्ख समजतो. माफ करा, पण मला वाटते की काही लोक स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी ना मी टिमकीचा ना मंडळाचा, मी सेवक बाबाचा असे शब्द वापरतात. मी सेवक बाबाचा म्हणल्यानं होत नाही, त्यासाठी बाबांच्या विचाराचा, बाबांच्या शब्दाचा, बाबांच्या आदेशाचा पालन करावा लागते. तो खरा बाबाचा सेवक. या विषयावर कोण्या एका व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करू. आपला आजचा विषय आहे की संस्था कशा बनवल्या जात आहेत. तर स्वतःची संस्था बनवणे हे खूप सोपे आहे. माझ्या परिसरात मागील काही वर्षात तीन संस्था खुलल्या आहेत. एक आहे मानव मंडळ, दुसरी बहुउद्देशीय मातोश्री वाराणसी आई, तिसरी सेवा चॅरिटेबल ट्रस्ट. आणि येणाऱ्या काळात अशा संस्था खूप खुलणार आहेत. आणि अशा संस्था बनवणारे लोक मूर्खापेक्षा कमी नाही आहेत. संस्था कशी बनवली जाते, काय काय करावं लागते, कोणते कागदपत्र लागतात, कुठे जावे लागते, हे सर्व तुम्हाला यूट्यूबवर आरामात भेटून जाईल. कारण आता इंटरनेटच्या युगात संपूर्ण जानकारी आपल्या हातात म्हणजे आपल्या मोबाईलवर आहे.
तुम्ही यूट्यूबवर बाबांचे मार्गदर्शन ऐका, बाबांचे विचार कसे होते त्याचा अभ्यास करा. बाबांनी सांगितले की हा मार्ग जगावेगळा, नवीन संस्कृती निर्माण करणारा वैचारिक क्रांतीचा मार्ग आहे. बाबांनी आपले जुने विचार, रूढिवादी विचार, अंधश्रद्धेबद्दलचे विचार बदलून वैचारिक क्रांती घडवून आणली आणि या मार्गाला वैचारिक क्रांतीची गरज आहे असे सांगितले. हे समजण्याची, अभ्यास करण्याची आणि जागण्याची गरज आहे. बाबा होते तोपर्यंत ह्या संस्था बनल्या नाही, पण बाबांच्या हयातीत सेवकांना बहलवणारे, फुसलवणारे अतिज्ञानी लोक होते जे या मार्गात अनैतिकता पसरवत होते. हे या एकोणीसशे पंच्याण्णवच्या पत्रावरून समजते. आणि बाबांनी अशा लोकांना हकलून दिले. ज्यांना हकलून दिले ते बाबांच्या नावाचा वापर करू शकले नाही, कारण त्यावेळेस बाबा होते. म्हणून परमात्मा एकच्या समोर ओम लावून स्वतःची संस्था बनवली. पण बाबा परमेश्वरात विलीन झाल्यानंतर बाबांच्या नावावर कित्येक संस्था बनत आहेत, जे बाबांच्या कार्याला कलंकित करण्याचे कार्य करीत आहेत, हे समजण्याची गरज आहे. बाबांनी परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाची स्थापना केली. त्या मंडळाची नोंद करून निवडणूक सुरू केली की सेवकच सेवकाला निवडून देईल आणि सेवकच सेवकांच्या भल्याकरिता कार्य करेल. म्हणून जे व्यक्ती या मंडळाचे सभासद बनतात ते निवडणुकीमध्ये उभे राहून निवडून येऊन मंडळाचे पदाधिकारी बनू शकतात. हा अधिकार मंडळच देतो. तुम्ही पदाधिकाऱ्यांना प्रश्न विचारू शकता, आलोचना करू शकता, हिशोब मागू शकता, विरोध करू शकता. हा अधिकार बाबांनी मंडळाच्या माध्यमातून तुम्हाला दिला आहे. हा अधिकार तुम्हाला कोणतीच संस्था देत नाही. विचार करा, बाबांच्या आदेशाचे पालन करा, बाबांनी स्थापन केलेल्या मंडळाशी जुडा, अधिकाराशी जुडा आणि अंधविश्वास कोणावर करू नका. अभ्यास करा, सत्य काय आहे ते ओळखा आणि सत्याच्याच मागे उभे राहा. एवढेच बोलतो. सर्वांना माझा नमस्कार.